आज सुमित्रानं चुबुक वड्याची भाजी बनवली. मी शाळेत व्हिडिओसुद्धा काढले होते sumitra mohitkar या चॅनलवर टाकण्यासाठी. बनली का काका? बनली का का बा?
हो.
बनली का?
हो, हे घटाला घशात.
हां हां, घट्ट आली ना. बनली आता भावानं आमची चुबुक वड्याची भाजी. पण आता आपलं हे निंदन करून टाकू आपण.
हो.
भावामध्ये गवत होऊनच आहे, निंदन जाऊन गेलं, हात कापी आमचे. नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आता गावाकडची सकाळ, रात्री मस्त पाणी पडून गेला. हे बघा, असं सकाळचं वातावरण आहे. पाणी पडल्यामुळे आमचा कापूस वल्ला झाला. <laughs> पहिलं या पाण्यामुळे सर्व नुकसान झाली होती, बोंड्या सडले होते. आणि आता असं आहे, या पाण्याचा एक फायदा आहे, म्हणजे मी भावात जाऊन नाही पाहिलं, आता जास्त हात झाला कशाला भावात जाऊन नाही पाहिलं, पण या पाण्याचा एक फायदा आहे. भलाही कापूस वल्ला झाला असेल पण मुलाला पाणी लागत आहे. आता फवारणी दिल्याबरोबर आपण कालची म्हणजे गेली फवारणी फुकट, पण हे सध्या आपले पात्या मस्त येत आहे, फुलपात्या. ह्या खालचा पाणी मुलाला लागला पाणी तर चांगला फायदा होणार आहे आपल्याला. आला पाणी तर काही वाईट नाही, भलाही कापूस झाला वल्ला काय होत नाही. आज सुमित्रानं चुबुक वड्याची भाजी बनवली. मी शाळेत व्हिडिओसुद्धा काढले होते sumitra mohitkar या चॅनलवर टाकण्यासाठी. तर त्याच्यावर तुम्हाला ते कशा बनवल्या चुबुक वड्या तुम्हाला दिसते भाजी. आता तुर्तास मी या व्हिडिओमध्ये या चॅनलवर तुम्हाला दाखवू शकत नाही. आणि आमचं एक नवीन चॅनल मी काढलं, स्पेशल परवाच काढला आहे. चॅनलचं नाव काय आहे? Uttam Sumitra Marathi vlogs. हे आपलं स्पेशल चॅनल आहे. त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली देतो, तुम्ही त्यासुद्धा चॅनलला जाऊन सपोर्ट करा, मोठाले व्हिडिओ पाहत जावा. तर आता सकाळचा टाईम आहे मस्त. हे बघा सूर्य असा निघाला. तर आता आम्हाला आता कापूस शेताला जातो म्हणलं पण जमत नाही, कारण तर पहिलं आपल्या कपाशीले जास्त पानं आहे, खाली बोंड राहते. असं काही आपला कापूस काही का म्हणते वाढत नाही, किती ऊन निघन तरी. आणि ऊन निघण्याची काही शक्यता नाही आहे, ढगाळी वातावरणच आहे. अरे कुठे येते का पाणी माहीत नाही. का त्याला
हे बकरे लई टाकत आहो.
बकऱ्याला टाकता काय तर इथे गहू भिजवली म्हणते.
ते गहू भिजवते.
तुम्हाला दाखवतो भावानो, चुबुक वड्याची भाजी आम्ही बनवली, कशी बनली तुम्हाला दाखवतो. शेवटचा स्टेप. चल ना सुमित्रा, बनली आहे ना भाजी? या मग लवकर. बघा चुबुक वड्याची भाजी आमची शिजत आहे. बनली का काका? बनली का का बा?
हो.
बनली का?
हो, हे घटाला घशात.
हां हां, घट्ट आली ना. बनली आता भावानं आमची चुबुक वड्याची भाजी. आता सुमित्रा उचलून आता मग आपल्या पोळ्या मुळ्या बनवून जेवण खावण झाल्यावर मग आपलं जात आहे आपल्याला रानामध्ये. आता कसं आहे, कापूस असणं होत नाही, पण आता आपलं हे निधन करून टाकू आपण.
हो.
आपल्या बाबामध्ये गवत होऊनच आहे. मागं जागा कडे आली, निंद जाऊन गेलं, हात कापी आमची.
ते लोणा गवत आहे ना त्यानं.
बघा बघा झाली आमची भाजी. हात कापी आमचा ते उपडताना. आता आज उपडून टाकतो आम्ही, येईन तर उपडते का का होते का पाहू. आता बनली आमची चुबुक वड्याची भाजी. आता मागं आमच्या बकऱ्या मेल्या होत्या, 2-3 नगर राहिल्या होत्या. तर हे बघा नवीन आमच्या घरी आले पाहुणे. हे बघा कालच आमची बकरी जनली. आम्ही कापूस येथून आलो, रानातून आलो फवारणी करून, तर संध्याकाळी मला जणून दिसली बकरी. हे बघा सुमित्रा चालू आहे आता, पोळ्या करणं चालू आहे आता सुमित्रा. आता काय करतो तू?
पोळ्या बनवता.
पोळ्या आणि Chubuk vadyachi bhaji मस्त आस्वाद घ्यायचा आहे आम्हाला आज आणि रानात जायचं कामधामा करण्यासाठी.